हो, सोडा 38, सोडा 38 ला वेळ लागायला लागलाय.
जवळजवळ 2 लाख लोक या ठिकाणी लाईव्ह आजचं हे मैदान बघतायत आणि या मैदानाचा आनंद घेत आहेत.
सोडा गाड्या सोडा.
बैलगाडी शर्यत खरोखर बदलली. बैलगाडी शर्यत घराघरामध्ये पोचली. बैलगाडी शर्यत आता चुली चुलीपर्यंत या ठिकाणी पोहोचवण्याचं काम या यूट्यूबच्या माध्यमातनं आणि या इंस्टाच्या माध्यमातून या ठिकाणी हे लोक करू लागले.
तो
आतल्या घरातल्या माता माऊली
सुटला सुटला 38 सुटला या मैदानातला. आणि 38 मध्ये या ठिकाणी लढत चालू आहे. कोण होतोय 38वा बैलगाडी मालक सीमेला पात्र. सुंदर अशा गाड्या पळतायत, सुंदर गाड्यात लढत चालू आहे.
सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत सुरू आहे.
अलीकडे सुंदर अशी गाडी पळतोय मेहरबान आणि भुंग्याची गाडी आणि पंकजचं निर्वाद वर्चस्व.
गाडी बघा, मागणं गाडी बघा.
वेड लावलं. या दोन मूर्त्या लहान परंतु कीर्त्या महान असलेल्या आत्ता जोड पळाला. दोन्ही पळाली मूर्त्या लहान परंतु कीर्ती महान असलेला आणि दोन्हींच्या पाठीमाग फार मोठा इतिहास. मेहरबान पळाला, ज्या महबूबनं आपल्या मालकाचं नाव या बिंजोरच्या क्षेत्रामध्ये अजरामर ठेवलं.